पोळ्या बघा किती मोठ्या मोठ्या केल्यात हो
ते गरम मसाले दाखवा इकडे
हा?
मॅडम कलाकार दिसायला आता लई.
हा युट्यूब वाले
हो ना किती किती मोठी पोळी बनवली लय मोठे मोठे भारी पोळ्या बनवल्या तो हे पा किती मोठी पोळी बनवलेली आहे आणि हा
आमच्या इकडे अशाच बनवतात
आमच्याकडे हिंगोली जिल्ह्यामध्ये अशाच असतात
हे असंच बनवतात
इतक्या मोठ्या पोळ्या असतात
हा हिंगोली जिल्हा
एक माणूस ए, अर्धी पोळी खाऊ शकते
हो ना एवढी मोठी पोळी म्हणल्यावर कसं आहे
आमच्यासारखं एक खाते एकला एक हा
हो ना अच्छा मी घरी दाखवायला नेल बाई एक दोन पोळ्या दिल्या तर
नेणार
न्या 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 काय बरं
अहो लयच
घेऊ शकते
नाही
भारी पोळी आहे ना एवढी मोठी पोळी म्हणल्या याला तवा किती रोज घरी अशाच बनवता का
नाही नाही घरी नाही हे समाजाचा
नाही नाही घरी आपण छोटे समाजासाठी
समाजासाठी अशा बनवतात इतकं मोठी पोळी अरे बापरे
हा काळा मसाला ए, ते होय का?
लयच भारी पोळ्या बनवल्या तो
इकडे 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 चेहरा आमचा बाया ताने
हे काय इकडे चालू आहे दिंडीचं काम चालू आहे अं, दिंडीचं इथे चालू आहे कुठून आलात तुम्ही तुम्ही कुठून आलात
दाखवा आमची सगळे हो ताई हे बघा हे मसाले दाखवा आमचे इकडे घ्या इकडे या.
औंढा नागनाथ
इकडे या, इकडे या.
औंढा नागनाथ मधून आले आहेत आणि इथे चालू आहे पोळ्या बनवायचा कार्यक्रम सॉरी पोळ्या अं, जेवणाचा चालू आहे तर अं, इतक्या भारी पोळ्या येत नाही ते लय भारी मोठे मोठे पोळ्या बनवत लयच मोठी पोळी आहे एक जण आरामशीर दोघ जण एका पोळीत जेवतील असं आहे आणि
ये इकडे नाही, इकडे बघा आमचे भात
दोघं तिघं जेवतात
इकडे चालू आहे भात वगैरे चालू आहे इकडे इकडे डाळ चालू झालेली आहे आणि इकडे हा मसाला मिक्सिंग चालू आहे कशाचा मसाला आता काय भाजी करणार वरणाची वरणामध्ये एवढा भारी मसाला इतका लसण बिसन सगळं
डाळ झाली आमची हम्म. आता वरण हा. हा हा सगळे लसण अद्रक
अ-
तूर वरण
तुरीची डाळ
अरे वा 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 वा. इतका माणसाचा एवढा भारी
एवढं करू तर अं, नाव कुठं ठेवता नाव कुठं ठेवता
आ हो, नाव नाही ठेव एवढं भारी आहे. कसलं भारी केलंय म्हणजे एवढा मसाला तयार केलाय बघा वरणसाठी भाजीसाठी लसूण आणि पोळ्या तर किती भारी बनवल्यात हा हे काय दाखवलं ना सगळ्या
आमच्या महिला दाखव त्या आलेले हो मॅडम त्या बाया दाखव माझे मॅडम
ठीक आहे पोळी ब- लागते लाट
पोळी पोळी लाट पोळी लाटायचं बघा पोळी
जमा जमा थोडं पाठ
हा ना लाटा लाटा
लाटा पोळी हा बघा ही पोळी लाटायचा प्रकार बघा.
हा वरी पा
कसली पोळी लाटली भारी आणि अं, ते हे दाखवा एका पोळीला किती पीठ लागतंय
एवढं लागते
एका एका पोळीसाठी हे बघा
तुमच्या दहा पोळ्या पंधरा पोळी होती
म्हणजे पाव किलो पीठ
हा
तुमची तुमची पंधरा पराठा होते
लागते पाव किलो पीठ
आमच्या पंधरा काय आमच्या पंचवीस होतील ह्याच्यात फलके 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 होतील ना आमचे फलके तर किती होतील
पंचवीस नाही हो हो पंचवीस
घेऊया तुम्ही
वीस पंचवीस फलके फलके होतील
होतात आज पकड तिकडेच होती की.
लय भारी पोळ्या
त्या बाहेर दिलती
लय भारी
बनवल्यात बरं का
की एक जणाजवळ
निघली लगे
हा?
बाहेर दिलती मी
लय भारी बाय
हो एकदम भारी
जेवत नाही उंडे मुद्दाच करायचं लागलंच लागलं मग
अरे बापरे
अच्छा त्याच्यात होते हो. बघा आता आम्ही आता वरून
हो
घरातले सगळे माणसं जेवाय जेवतात या पोळीमध्ये
फोडणी देत आहे
हो ना मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिली बाबा एवढी येऊ थांबा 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 हा.
मॅडम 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 आमच्या बाईचा आहे का हो
थांबा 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 टाकतात कशी एवढी मोठी पोळी बा?
आमच्या बाईचा आहे का
हो
बाई पहा युट्यूबला येते.
नाही सखूबाई
हो ना युट्यूबला आली सखूबाई
मा मग राहू दे केले
हा, सखूबाई नाव आहे सखूबाईच आहे
हा. हो, एवढ्या मोठ्या अं,
हा
सखूबाई
पिठाची
ओय.
पोळी त्या बाई त्या बाई
पोळी केली सखूबाईनी
आज
तर घ्या की
हे इकडं एवढं पीठ मळतात ह्या
सखूबाईच आहे
उंडा घे आता सखूबाई
आणि ही तुमचं काय नाव आहे दुर्पदबाई या आहेत दुर्पदबाई ह्या पीठ मळत आहेत ह्या आहेत सखूबाई
सखूबाई नाव घे चला घ्या इकडे प- पातीला
पोळ्या लाटते
ह्यांनी एवढा मोठा आता पोळीचा उंडा घेतलेला आहे आणि त्या लाटतात आता लाटतात कशी ते बघू बरं लाटणं किती मोठं आहे यांचं
बघा बघा बघा
घे
अगो.
सखूबाई इकडे पहा बरं
ओ बाई
सखूबाई इकडे पाय हा
माय तिकडं कशी बघू
हो ना बाई मला पोळी लाटायची मग तिकडे कसं बघ आहे ना
हो ना
हा
आणि लाटणं पण बघा ना लाटणं असं दाखव बरं लाटणं असं वर करा बरं
इकडे वारे तो
ए, सगळं काय इकडे
लाटणं लाटणं
ए, लाटण्यावर कर म्हणलं
अरे त्याच्यात पडेल काय
बघा हे लाटणं किती जाड आहे किती
हा
करू लागत आहे ना एकट्याच काम आहे
मोठं लाटणं आहे आणि त्याने करते सखूबाई पोळ्या
डबी आणताय त्याच्याकडून
हा सखूबाई करती पोळ्या
हे बघा सखूबाईची पोळी सखूबाई करते पोळी किती मोठी पोळी आहे पाटच किती मोठा आहे आणि पोळी किती मोठी आहे बघा
सखूबाई आहे बाप्पा कांदा किती झाला पाय बरं एकदा
मग मोठ्या पाटावर मोठी पोळी होणार ना मोठ्या पाटावर मोठी पोळी होणार
हा हो ना लय भारी पोळ्या केल्यात घरात तर एक पोळी टाकली की टेन्शनच नाही एकच पोळी जमल सगळ्याला हो
टेन्शनच आहे
काय तुम्हाला का तुमचे दहा दहा
हा
वरण भात चपाती पोळी
माणसं जेवत्या त्याच्यात
हो ना आमचे बघा ना हा
आमचे नाही जेवत आमचे एका पोळीमध्ये एक नाही तर दोन
अरे बापरे
नाही एक कशी खातील एक माणूस खात नाही एक पोळी हम्म.
एक पोळी कशी खाईल लय हो ना एक पोळी कशी खाईल बघ
काही बडाया सांगायला तुम्ही एक पोळी कस खाईल माणूस लय लय जण त्यांच्यापेक्षा बरोबर भाकर जास्त असेल आपली
ए!
हो
जास्त चार थोडीच माणसं असणार. खातात चार माणसं चार माणसं खातात भात
हा
चार माणसं खातात दोन माणसं खातात
वरण भाजी
हो लय भारी पोळ्या करतो सखूबाई
हा मग
सखूबाई संध्याकाळी युट्यूबला आलीच पाहिजे हा.
हा युट्यूबला संध्याकाळी
युट्यूबला येते सखूबाई हा तुम्ही किती पीठ मळता हा
ते रोज जाग्यावर गेली पाहिजे आमच्या दहा किलो पाच किलो पाच किलो चाळीस किलो पन्नास किलो हा आता सध्या कमी लागतंय पुढं पुढं जास्ती लागते.
पाच किलो चाळीस पन्नास किलो हो नंतर नंतर जास्त लागतंय करा करा भारी पोळ्या केल्यात.
जशी dindi वाढल तशी तशी.